नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा या ठिकाणी स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची तुमच्यापर्यंत मी ऑफर पाठवतो आहे. स्टुडंट ऑफर म्हणून मी तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यांना आपले जे काही कोर्स आहेत ते फक्त 500 रुपयामध्ये जवळपास आपण या ठिकाणी 75%पर्यंत ऑफ दिलेले आहेत. ही ऑफ फक्त 30 ऑक्टोबर 2025पर्यंत आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असाल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्ही जर BComला असाल संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत, तर तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या ठिकाणी फायदा होईल. अत्यंत महत्त्वाचं याच्यामध्ये एक आहे समजण्यासारखं की आपण 500 रुपयामध्ये कोर्स देतोय. याच्यामध्ये रेकॉर्डेड स्वरूपामध्ये कोर्स आहेत. BCom part 1पासून तर MComपर्यंतचे सगळे कोर्स Account, statistic आणि इन्कम टॅक्सचे आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. सोपी मांडणी आहे, सोप्या पद्धतीनं परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे रेकॉर्डेड व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेले आहेत. जर तुम्ही कोर्स परीक्षेच्या 5 दिवसा अगोदर जरी घेतला तर तुमचा विषय 100% या ठिकाणी निघू शकतो. त्या अनुषंगानं आपण हे डेव्हलप केलेलं आहे. पुढे या ठिकाणी बघूया आपण कोर्स कसा जॉईन करायचा आहे. तर स्टुडंट ऑफर दिलेली आहे आपण कोर्समध्ये. याच्यामध्ये BCom part 1पासून फायनल इयरच्या आणि MComपर्यंतच्या सगळे कोर्स Account आणि स्टॅटिस्टिकचे आहेत. त्याच्यामध्ये 500 रुपये कसे तुम्हाला या ठिकाणी भरावे लागतील, तर तुम्हाला या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं प्ले स्टोअर. आपल्याला माहिती आहे की आपण ॲप्लिकेशन कुठून डाउनलोड करतो, तिथून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये कोर्सची किंमत तुम्हाला 1500 दाखवेल, पण आपण त्या ठिकाणी स्पेशल डिस्काउंट ऑफर केलेली आहे. तिथं डिस्काउंटचा कोड दिलेला आहे 997594. तो कोड तुम्हाला तिथं क्लिक करून एकदम तुमची जी काही रक्कम आहे 3000चा कोर्स तुम्हाला 500 रुपयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत आपलं चॅनल आहे यूट्यूबचं CHAVAN COMMERCE CLASSES, बऱ्याच विद्यार्थ्यांना ऑलरेडी माहीत आहे, आपण चॅनलवरच आपण डिस्प्ले करतोय, तर तुम्ही त्या डेमो लेक्चरसाठी आपल्या चॅनलचा यूज या ठिकाणी करू शकता. आता दुसरी गोष्ट, तुम्हाला जर घ्यायचं नसेल पण तुमचं कोणी मित्र असेल, त्यांचा Account विषय बॅक राहिलेला असेल किंवा त्यांना अकाउंटमध्ये अडचण असेल, स्टॅटिस्टिकमध्ये अडचण असेल, तर तुमच्या मित्रांना नक्की माझा हा व्हिडिओ जो आहे ना हा शेअर करा. कारण बॅकलॉग ठेवल्यापेक्षा बॅकलॉगची फी तुमची 500 रुपये आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही 500 रुपये देऊन कोर्स करा. 10 दिवस जरी असतील तुमच्याकडे, 5 दिवस जरी असतील तरी 5 दिवसामध्ये बऱ्यापैकी तुमचं पासिंग क्रायटेरिया ठिकाणी कव्हर होऊ शकतो आणि तुम्ही पास होऊ शकता. आता हे कोणासाठी आहे? त्याचे विद्यार्थी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत महाविद्यालयामध्ये BComचा कोर्स या ठिकाणी पदवीचा अभ्यासक्रम करताय, अशा सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. काही अडचण असेल तर माझा नंबरसुद्धा या ठिकाणी मी दिलेला आहे, तुम्ही मला या नंबरवरती संपर्क साधू शकता. मित्रांनो, जाता जाता चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.